नमस्कार, आपण आलेलो आहोत साडेचार हजार वर्ष प्राचीन अशा कैलाश मंदिरात, शिवकांची येथील मंदिर. या मंदिराचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे हे वालुकाश्म अर्थातच वाळूपासून बनवलेलं आहे. साडेचार हजार वर्ष जुनं रहस्यमयी मंदिर आणि प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर नंदी असतो, परंतु या मंदिराची रचना अशी आहे की येथील नंदी हा मंदिराच्या बाहेर आहे. अतिशय सुंदर आखीव रेखीव वालुकाश्म अर्थातच वाळूपासून बनवलेला नंदी. समोर हे प्रवेशद्वार. जरी हे उंचीने लहान वाटत असेल तरी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, साडेचार हजार वर्षापासून हे अतिशय मजबूतीनं ऊन वाऱ्याला तोंड देत उभा आहे. आणि सोबतच अठ्ठावन्न मंदिरांचा गर्भगृह आहे. प्रत्येक या छोट्या छोट्या गर्भगृहामध्ये अठ्ठावन्न मंदिरामध्ये सुंदर आखीव रेखीव रंग दिलेल्या शिवपार्वतीच्या विविध मूर्त्या इथे आहेत, विविध मुद्रेतील मुद्र मूर्त्या आहेत. या मूर्त्यांना जो दिलेला रंग आहे तो देखील साडेचार हजार वर्ष जुना आहे. आपल्या प्रगत प्राचीन अशा शैलीमधील बांधलेला भारतीय शैलीतील मंदिराचा हा उत्कृष्ट नमुना आपण म्हणूयात. याच्यामध्ये शिवजी दिसतायत, शिवपार्वती यांच्या सोबत असलेल्या तांडव नृत्य करतानाच्या अनेक प्रकारच्या मुद्रा आपल्याला इथे दिसून येत आहेत. या अठ्ठावन्न उपमंदिरासह मुख्य मंदिर बनलेलं आहे. आता वळूया या मंदिराचं वैशिष्ट्य असं की येथील जी शिवपिंड आहे ती दक्षिण भारतातील सर्वात मोठी शिवपिंड मानली जाते आणि सर्वात प्राचीन म्हणायलाही हरकत नाही, कारण साडेचार हजार वर्ष ही जुनं मंदिर आहे आणि या शिवपिंडाच्या दर्शनानेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता इथं आहे. या मंदिराला धार्मिक महत्वासोबतच आणखी एक महत्व आहे, ते म्हणजे आपल्या स्थापत्यकलेचं. इतकं सुंदर, इतकं प्रगत, इतकं प्राचीन असून देखील मनाला शांतता देणारं आणि सोबतच या भूमीमध्ये आपण जन्माला आलो याचा अभिमान वाटावा असं हे मंदिर आहे. हे अठ्ठावन्न मंदिरं आपण पाहतोय. एक एक मंदिर पाहताना आपल्याला थकायला होतं, परंतु त्या लोकांनी, त्या काळातील मंडळींनी हे मंदिर आपल्यासाठी बांधलंय. या मंदिरामध्ये आपण सर्वांनी गेलं पाहिजे. आपण बघतोय इथं की एक एक खांब, एक एक वीट, वीट म्हणता येणार नाही कारण वाळूपासून आहे मंदिर बांधलेलं, तर एक एक प्रत्येक अंग अगदी जीव ओतून त्यांनी बनवलेलं आहे. हे संपूर्ण मंदिर वालुकाश्म वाळू यापासूनच बनलेलं आहे. वालुकाश्माचा काही खडकाचा भाग वापरलेला आहे, परंतु नव्वद टक्के वाळूपासून बांधलेलं हे मंदिर आहे. आता आपल्याला काही प्रश्न पडतात की ही टेक्नॉलॉजी त्या काळात कशी आली असेल आणि इतकी मजबूती की साडेचार हजार वर्षानंतर देखील हे मंदिर अशा सुस्थितीमध्ये उभं आहे. मंदिराची रचना अशी आहे, दोन एकर मध्ये हे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर अगदी समोरच्या बाजूला नंदी आहे, उजव्या बाजूला अर्थातच कुंड आहे आणि समोरील बाजूस मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये डाव्या हाताला ही अठ्ठावन्न उपमंदिरं म्हणूयात, उपमंदिरं इथं आहेत. याच्यामध्ये शिवपार्वतीच्या अशा सुंदर वेगवेगळ्या मुद्रेतील मूर्त्या आहेत. आणि हा समोरील जो भाग आहे हा आहे मुख्य मंदिराचा भाग, हा शिखराचा भाग आहे. समोर हा जो सभामंडप दिसतोय, सभामंडपाच्या पाठीमागे, ठीक पाठीमागे आपल्याला मंदिर आहे. इथे हे साधारण शंभर खांब आहेत. इथे मात्र वालुकाश्म खडकाचा वापर केलेला आहे. आणि आतल्या बाजूला आपण ज्यावेळेस इकडे पुढे जाऊ तर हे संपूर्ण वाळूचं मंदिर आहे. काय रचना असेल, काय पद्धती असेल, काय टेक्नॉलॉजी असेल, जी पाहून आपल्याला अवाक व्हायला होतं. आणि इतक्या सुंदर पद्धतीनं म्हणजे गर्भगृहाला जात असताना इथे हे जे प्राणी आहेत, कदाचित सिंह असावेत, हे वाळूपासून बनवलेले आहेत. आणि इथं आपल्या महाराष्ट्रातील एलोरा केव्हची आठवण येईल. हे पहा, इथे अशी हे बनवलेलं एलोरा दगडामध्ये कोरलेलं आहे आणि हे वाळूमध्ये कोर वाळूमध्ये बनवलेलं आहे. आपण इथं बघू शकतो की वाळूचा अंश आपल्याला दिसतो, वाळू दिसायला लागते आपल्याला गेल्यानंतर. तर या मंदिराला आपण कसं जायचं, तर कांचीपुरम मध्ये शिवकांची प्रसिद्ध आहे. नॉर्मली काय होतं की शिवकांचीला तीन मंदिरं, शिवकांची, विष्णुकांची आणि कामाक्षी मातेचं मंदिर, एवढंच टुरिस्ट लोक आपल्याला दाखवतात. त्या गाईडची आपण मदत घेतल्यानंतर थोडीशी आपण शोध केला तर हे कैलाश मंदिर आहे. हे कांचीचं सर्वात प्राचीन मंदिर आहे, सर्वात पहिलं मंदिर आहे. आणि या मंदिराला अशी मान्यता आहे की इथं येऊन तुम्ही काहीही प्रार्थना ईश्वराला मागा, तुम्ही रिकाम्या हाताने जाणार नाही. मंदिराच्या ठीक पाठीमागच्या बाजूला आपण आहोत. इथं मूर्ती आणि आतमध्ये गर्भगृहामध्ये दक्षिण भारतात खूप चांगली पथ्य पाळलेली आहेत की गर्भगृहामध्ये मोबाईल वापरू देत नाही. आणि गर्भगृहाच्या ठीक पाठीमागून एक प्रदक्षिणा मार्ग आहे, जिथं अक्षरशः आपल्याला गुडघ्यावर बसूनच जावं लागतं, प्रदक्षिणा घ्यावी लागते. आणि जो ही प्रदक्षिणा पूर्ण करेल, आपली मनोकामना मागेल, ती निश्चितपणे पूर्ण होते अशी मान्यता आहे. मान्यता काय, मला विश्वास आहे, मीही प्रयत्न केला होता आणि मला यश मिळालं, माझी इच्छा पूर्ण झाली, म्हणून मी दुसऱ्यांदा या मंदिरात आलोय आणि आता तुमच्या सर्वांच्या समोर हा व्हिडिओ घेऊन आलोय. तर सर्वांनी अवश्य भेट द्या, कारण हे इस्लामी आक्रमकांपासून वाचलेलं मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये आपल्या मनोकामना का पूर्ण होतात, कारण याचं पावित्र्य इथल्या लोकांनी जपलेलं आहे. हे दहा टक्के हा जो दगडाचा भाग सोडला तर संपूर्ण वाळूचं मंदिर आहे. नक्की भेट द्या. हर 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 महादेव. लाईक सबस्क्राईब करा बरं का.